नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला हो। या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाळी तीस क्विंटल किमान दर तीन हजार पाचशे रुपये कमाल दर पाच हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाळी आठ क्विंटल कमाल दर सहा हजार पाचशे रुपये किमान दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूरकंजवड अवकाली त्र्याहत्तर क्विंटल किमान पाच हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्वसाधारण पाच हजार चारशे रुपये पुढील बाजार समिती खेड जागत अवकाली एकशे साठ क्विंटल दर चार हजार पाचशे रुपये किमान तीन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण चार हजार रुपये पुढील बाजार समिती सातारा अवकाली चार क्विंटल किमान दोन हजार पाचशे रुपये दर चार हजार पाचशे रुपये सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपये